हॅलो स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या MCom third सेमिस्टरचा जो Statistical Analysis सब्जेक्ट या ठिकाणी पाहतो आहे, त्याच्यामधला पुढचा टॉपिक आपण या ठिकाणी बघू. आपण युनिट नंबर सेकंड या ठिकाणी पाहत आहोत, ज्याचं नाव आहे कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन्स. ठीक आहे, आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन प्रकारच्या मेथड्स मी तुम्हाला सांगितल्या, त्याचं सोल्युशन कोण्या पद्धतीनं आपण करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं आणि प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स पण आपण काही स्वरूपाचे पाहिलेले आहेत. आता डिटेल्समध्ये आपण नाही पाहिले, कारण डिटेल जर आपण पाहिलो तर त्याचे खूप मोठे क्लासेस या ठिकाणी मला घ्यावे लागतील किंवा व्हिडिओज त्याचे खूप मोठे होतील. त्यामुळे आपण जे महत्त्वाचे आहेत, जे आपल्या कामाचे आहेत ते आपण या ठिकाणी पाहिले. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की आपला जो ऑनलाईन क्लास मी या ठिकाणी घेतो आहे हे फक्त जस्ट तुम्हाला गायडन्स आहे. ओके, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम्स कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे, त्याचं संपूर्ण स्ट्रक्चर कसं, त्याच्या स्टेप्स कशा, तर ह्या आपल्याला समजल्या पाहिजे. याच्यासाठीच फक्त मी तुम्हाला एक गायडन्स म्हणून या ठिकाणी ते घेत आहो. बाकी प्रॅक्टिस तुम्ही तुमच्या घरी तुमच्याकडे ज्या नोट्स अवेलेबल असतील तर ते तुम्हाला घरी प्रॅक्टिस त्याची करता येईल. ओके, सो एक जस्ट एक काहीतरी आपल्याला थोडं गायडन्स भेटलं पाहिजे, समजलं पाहिजे किंवा अशा पद्धतीनं आपल्याला सॉल्व्ह करायचे असते. आता एक्झाम आपली जवळपास डिसेंबरच्या एंडिंगमध्ये थर्ड सेमिस्टर अमरावती विद्यापीठाची एक्झाम होण्याची शक्यता आहे. तर त्या उद्दिष्टानं आपण काय करतो या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगित आहे. ठीक आहे, सो आपण coefficient of correlation unit number second आहे आपलं स्टॅटिस्टिकल अनालिसिसचं, ज्याला आपण म्हणतो, एक second, coefficient of correlation. Okay, so याच्यामधल्या आपण दोन प्रकारच्या मेथड्स पाहिल्या. एक पहिली होती आपण अनग्रुप मेथड, 8 कॉलमच्या यामध्ये टेबल तयार करतो आणि स्टेप बाय स्टेप कॅल्क्युलेशन कसं करायचं, फॉर्म्युला वगैरे आपण संपूर्ण डिटेल्स पाहिलेला आहे. त्यानंतर ग्रुप मेथड मी कालच्या क्लासमध्ये तुम्हाला समजून सांगितली, एक प्रॉब्लेम पण आपण त्याच्यावर घेतला, तर तुम्ही प्रॅक्टिस म्हणून जे क्वेश्चन आहेत ऑनलाईन तुम्हाला भरपूर सापडतील, तर तुम्ही त्या ठिकाणी एखादं सर्च करून प्रॉब्लेम सॉल्व करून बघा. ज्या स्टेपनं मी सॉल्व केले त्या स्टेपनं तुम्ही सॉल्व करा, 100% सर्वांना ते येऊन जाईल. फार कठीण अशी मेथड ते नाही. आजच्या क्लासमध्ये आपण या ठिकाणी शिकणार आहोत जो शॉर्ट क्वेश्चन आपल्याला येत असतात, जसं बऱ्याच वेळा आलेले आहेत आपल्या अमरावती विद्यापीठाच्या एक्झाममध्ये, यावेळेस पण आपल्याला येऊ शकतात. ते म्हणजे काय, ज्याला म्हणतो आपण probable error. Probable error. Okay, so probable एररचे problem आपण कसे सॉल्व करायचे? शॉर्ट क्वेश्चनमध्ये, लॉंग क्वेश्चन तर काही येणार नाही याच्यावर, शॉर्ट क्वेश्चन त्याच्यामध्ये येत असतात. ते कसे सॉल्व करायचे आपल्याला आजच्या क्लासमध्ये बघायचं आहे. सो काय आहे की हे Probable Error करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे नेहमी, तो म्हणजे PE is equal to probable error is equal to, <clears throat> याचा फॉर्म्युला सर्वांनी लक्षात ठेवायचा, तो आहे एक सेकंद, 0.6745 हा नंबर लक्षात ठेवायचा आपण, 0.6745 इंटू 1 मायनस ब्रॅकेटमध्ये आरचा square upon in square root वर्गमुळामध्ये N. Okay, हा फॉर्म्युला आहे Probable Errorचा. आणि हा फॉर्म्युला जर आपण लक्षात ठेवला, याच्यामध्ये व्हॅल्यू टाकायची आणि आन्सर काढायचं. कॅल्क्युलेटर अलाउड असते आपल्याला, त्यामुळे नो प्रॉब्लेम. तर त्यामुळे काय एकदम सिम्पल असणार हा प्रॉब्लेम आहे. एका मिनिटात आपण संपूर्ण गोष्टी या ठिकाणी समजून घेऊ. याच्यासाठी एक प्रॉब्लेम घेऊ आपण. आता सर्वांना माहिती आहे काय असते, फाइंड आउट Probable Error अशा प्रकारे आपल्याला एक्झाम्पल देतात आणि आपल्याला दोन प्रकारच्याच फक्त व्हॅल्यू दिलेल्या राहतात याच्यामध्ये. कोणती कोणती व्हॅल्यू, पहिली व्हॅल्यू या ठिकाणी असणार आहे आपल्याला, ती म्हणजे <clears throat> R. R आपल्याला जसे इथं घेऊ आपण एक एक्झाम्पल समजण्यासाठी, तर व्हॅल्यू दिलेली राहील आपल्याला R is equal to 0.92 आणि एनची व्हॅल्यू पण आपल्याला दिलेली असते, गिवन असते. फॉर एक्झाम्पल घेऊ आपण 10 बस, आणि असते आपल्याला find out probable error. So आता कशा प्रकारे याच्यावरून कॅल्क्युलेट करायचा बघू आपण. सुरुवातीला लिहू आपण सोल्युशन.
Calculation of probable error. Okay, आणि खाली गिवन लिहू आपण. गिवनमध्ये काय करणार, तर हे जे व्हॅल्यू आहे ते ॲज it is लिहून घेऊ आणि खाली लिहू मग फॉर्म्युला, प्रोबेबल एररचा फॉर्म्युला. आणि याच्यामध्ये फक्त आपल्याला व्हॅल्यू पुट इन करायचे, टाकायचे फक्त. तर काय व्हॅल्यू पाहता, तर हे 0.6745 ॲज it is असणार आहे, कारण फॉर्म्युलाच तसा आहे तो. Into 1 minus R, R आहे आपला 0.92 याचा square upon in square root किती आहे, यांची व्हॅल्यू 10. त्यानंतर आता सॉल्व करायचं. आता सॉल्व करताना पहिले काय करायचं, इथं बरेच जण चुकवतात सॉल्व करत असताना, तर आपण व्यवस्थित या ठिकाणी सॉल्व करायचं. सुरुवातीला 0.92चा आपण स्क्वेअर या ठिकाणी काढून घ्यायचा, किती येते तर 0.2 0. याचा आपला स्क्वेअर येते 0.8464. बाकी संपूर्ण ॲज it is ठेवा. 0.6745 into 1 minus याचा स्क्वेअर जर काढला आपण तर 0.8464, 8464 त्याचा स्क्वेअर येणार आहे. त्यानंतर आपण हातोहात काय करायचं, यांचं 10चं वर्गमूळ, यांचं म्हणजे 10चं वर्गमूळ काढून घ्यायचं, किती येते तर 10 3.162, 3.162 येते 3चं स्क्वेअर रूट. ओके, त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये आता काय करायचं आपण, हे 0.6745 ॲज it is ठेवायचे. याचा सगळ्यात लास्टमध्ये विचार करू आपण. गुन्हेला 1 मायनस करायचे आपण 0.8464, 1 मायनस 64, याचा आन्सर येते आपलं 0.1536. ओके, सुरुवातीला आपण काय करायचं तर आरचा स्क्वेअर करायचा आणि आर जो दिलेला राहील एक्झाम्पलमध्ये त्याचा स्क्वेअर करायचा, वर्ग करायचा आणि एन जो असेल त्याचं वर्गमूळ काढून घ्यायचं. सेकंड स्टेपमध्ये 1 एकामधून काय करायचे, 1 मायनस आरचा जो स्क्वेअर काढलेला आहे आपण तो मायनस करायचा आणि त्याच्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये काय करू आपण, अपॉन, हां हे वर्गमूळ काढलेलं आहे, हे मिस्टेकनं या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे, हे जे आहे ना हे या ठिकाणी नाही पाहिजे आपल्याला, त्याचा आपण स्क्वेअर काढलेला आहे. ठीक आहे, तर हे हा जो सिम्बॉल आहे कट होऊन जाईल, तर खाली राहतील आपले फक्त 3.162. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट पुढच्या स्टेपला काय करायचं आता, दोघांचं मल्टिप्लिकेशन जे वर आहेत म्हणजे 0.66745 इंटू 0.1536. ओके, म्हणजे 0.6745 गुणिला 0.1536, याचा आन्सर येते 0.103, 0.103 अपॉन आर आपण केलं खालचं कॅल्क्युलेशन 3.162. ओके, आणि सगळ्यात लास्टमध्ये याचा आता आपण डिवायडेशन करू, 0.103 भागिला 3.162, 0.032, म्हणजे आपला आन्सर येणार बरोबर 0.032. सो हे आपलं येतं फायनल आन्सर. अशा प्रकारे आपल्याला Probable Error या ठिकाणी काढायचा असतो. एकदम सिम्पल आहे, फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवायचा आपण. फॉर्म्युला आहे 0.6745 into 1 minus R square upon in square root N. Okay, हा फॉर्म्युला आपण लक्षात ठेवला तर 100% संपूर्ण आपल्याला सोल्युशन या ठिकाणी जमेल. आणखी आपण हातात दुसरं एक या ठिकाणी समजून घेऊ, समजण्यासाठी आणखी एक सिम्पल एक्झाम्पल घेऊ आपण, ज्याच्यामध्ये आपल्याला आर दिलेला असेल. घेऊ आपण R is equal to 0.90 घेऊ, 90, आणि एन is equal to घेऊ आपण 12. ठीक आहे, आता याच्यानुसार तर सुरुवात काय करू आपण, solution calculation of probable error. त्यानंतर खाली आता व्हॅल्यू लिहून घेऊ, ह्याच व्हॅल्यू इथं कॉपी पेस्ट करू आपण, ज्या व्हॅल्यू आपल्याला दिलेल्या आहेत त्या. ठीक आहे, त्यानंतर फॉर्म्युला लिहू खाली, probable error P is equal to 0.6745 fix आहे, कंपल्सरी आहे, इंटू 1 मायनस आरचा square upon in square root N. हा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला आपण लक्षात ठेवायचा. त्यानंतर आता 0.6745 as it is into 1 as it is minus आरचा square, R किती आहे 0.90 अपॉन एनची व्हॅल्यू आहे आपली 12. हां, आता काय करू आपण, 0.6745 ॲज it is ठेवायचे इंटू 1 मायनस 0.90चा आपण स्क्वेअर करायचा, 0.90 इंटू 0.90, याचा आन्सर येते आपलं 0.81, म्हणजे आपण हां 0.81च घेऊ, 0.81 अपॉन 12चं वर्गमूळ काढायचं, 3.464 येईल याचं, 3.464. त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये आता 0.6745 as it is into 1 minus 0.81 करायचे आपण पहिले, याचा आन्सर आहे 0.19, 0.19. परत या ठिकाणी नाही पाहिजे, वर्गमूळ काढल्यानंतर हा सिम्बॉल कटते, दोन्ही ठिकाणी ते झालं. ठीक आहे, तर ते वर्गमूळ कटून जाईल तिथं.
त्यामुळे खाली राहतील आता 3.464. ओके, आणि आता याचं करायचं मल्टिप्लिकेशन वरच्या 0.6745 into 0.19, 0.128, 128 upon 3.464. Okay, आणि फायनली आता आपला आन्सर येईल probable error is equal to 0.128 भागिला 3.0.036, 0.036. This is our answer. हे आपलं Probable Errorचं आन्सर. ओके, या पद्धतीने आपल्याला काय काढायचं असतात, Probable Error काढायचे असतात. प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आपण या ठिकाणी आता किती प्रॉब्लेम पाहिले तर दोन व्हॅल्यू राहतील, त्याच्यावरून आपल्याला काढायचं आहे. आता काही काही एकदम मोठे प्रॉब्लेम्स असतात तर आपल्याला त्याच्या सुरुवातीला आरचं व्हॅल्यू काढावं लागते आणि आरचं व्हॅल्यू काढण्यासाठी आपण काय करतो, टेबल तयार करतो. पहिले मेथड बघायची आपण कोणती आहे आणि त्याच्यानुसार आपण टेबल तयार करायचे. ठीक आहे, आणि संपूर्ण कॅल्क्युलेशन करून आरचं व्हॅल्यू काढायचं. एन आपल्याला माहितीच असतो. आरचं व्हॅल्यू काढल्यानंतर पुढची स्टेप आपली Probable Error. Probable एररमध्ये हा फॉर्म्युला यूज करायचा, व्हॅल्यू टाकायची आणि आन्सर आपण काढायचा. ओके, सो एवढं सिम्पल हा Probable Error आहे, तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ओके, आणि पुढचा जो युनिट आहे आपला, त्या पुढचा टॉपिक आहे आपण पुढच्या क्लासमध्ये शिकू. सर्वांना मी परत सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, लाईक करा असं मी म्हणणार नाही, लाईक तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायचं, नाही तर लाईक करायचं नाही. ओके, <clears throat> परंतु चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आता थेरॉटिकल सब्जेक्ट जे आहेत आपले MComचे, जसे एक इन्कम टॅक्स आहे, प्रॉब्लेम प्लस थेरी मिक्स त्याच्यामध्ये आहे, त्यानंतर एक sales and distribution management subject आहे आपल्याला, काही काही कॉलेजेसला दुसरा असेल, काही काही कॉलेजेसला प्रॅक्टिकलचा सब्जेक्ट असतो e commerce and legal security. Okay, so या दोन्ही सब्जेक्टचं आपण थोडं थोडं जे बेसिक आहे जेणेकरून आपल्याला थोडीशी हेल्प होईल आणि एक्झाममध्ये आपण क्वेश्चन लिहू शकतो, संपूर्ण वन बाय वन एका एका क्लासच्या माध्यमातून आपण इथे समजून घेऊ. त्यामुळे मी सर्वांना सांगतो की सगळ्यांनी व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि Telegram चॅनलला जॉईन व्हा. त्याच्यामध्ये आपण संपूर्ण मी जे या ठिकाणी तुम्हाला शिकवत आहे त्या सगळ्या PDFच्या नोट्स मी त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. ओके, सो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.